हॅलो एव्हरीवन, माझा birthday होता म्हणून सकाळी सकाळी लवकर उठून माझ्या नवऱ्याने लग्नानंतर घेतलेली पहिली साडी घालून मी मस्त तयार झाले. त्यानंतर शेजारी काही अंतरावर असलेल्या मंदिरात गेले आणि देवाने दिलेल्या इतक्या सुंदर आयुष्यासाठी आणि माझ्या आयुष्यात दिलेल्या इतक्या सुंदर माणसांसाठी मी खूप सारं thank you म्हणून आले. त्यानंतर आमच्या शेजारी सर आणि मॅम राहतात, त्यांच्या घरी गेले मी. माझ्या बर्थडेला माझ्या आईवडील तर नसतात, पण ते सर आणि मॅम मला आईवडिलांसारखेच आहेत. सो दरवर्षी मी माझ्या बर्थडेला त्यांच्या पाया पडायला जाते आणि मी यावर्षीही गेले आणि दरवर्षीप्रमाणे त्यांनी मला माझं आरोग्य खूप चांगलं राहावं असा छान आशीर्वाद दिला, ज्याची मला आत्ता सध्या खूप जास्त गरज आहे. नवरोबा म्हणत होता आज बाहेर जाऊ जेवायला, पण माझ्या चॅनलचे वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट नाही, त्यामुळे मला यायचं नाही मी असं म्हणाले आणि घरीच थालपीठ बनवले जेवायला. माझ्या शेजारी राहणाऱ्या मैत्रिणीने कोमलने मला इतकं सुंदर ग्रेटिंग आणि छान गुलाबाची फुलं गिफ्ट दिली, जी मला भयंकर आवडली. मी यूट्यूबवरती रेसिपीजचे व्हिडिओ टाकते म्हणून आमच्या शेजारच्या आशा ताईंनी मला हे ताट गिफ्ट दिलं. दुपारी पाऊस आला आणि हा सी या सीझनचा पहिला पाऊस मी आणि माझ्या मुलाने खूप एन्जॉय केला. संध्याकाळपर्यंत माझ्या चॅनलचे nine hundred and eighty subscriber झाले होते आणि अजून ट्वेंटी सबस्क्रायबर बाकी होते. सो मी केक कट करणार नाही असं ठरवल्यामुळे मी केक आणला नाही. दुसऱ्या दिवशी माझा मुलगा रुसून बसला होता, जोपर्यंत तो केक कट करत नाही तोपर्यंत मी स्कूललाच जाणार नाही असं म्हणत होता. पण आईने पहिल्यांदा जिद्दीने काहीतरी ठरवले आणि आईला तू सपोर्ट नाही का करणार असं काहीतरी इमोशनल डोस देऊन मी त्याला समजवलं. फायनली एकोणीस तारखेला दुपारी माझ्या चॅनलचे वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट झाले. या दिवसाची मी जितकी वाट बघितली होती तितकीच माझ्या फॅमिलीने, माझ्या आजूबाजूच्या माणसांनी, सगळ्यांनी वाट बघितली होती. माझ्या या जर्नीमध्ये माझ्याशी जोडले गेलेल्या प्रत्येकासाठी खूप सारी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दलही तुमचे खूप सारे आभार. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.